या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. खुल्या मिळकतीवर चढणार बोजा, थकबाकीदारांची जाहीर नोटीस होणार प्रसिद्ध, उतारे महापालिकेस प्राप्त. सोलापूर. सोलापुरातील खुल्या मिळकतीवर बोजा चढवण्याची प्रक्रिया महापालिकेच्या कर संकलन विभागाच्या वतीने सुरू केली आहे. खुल्या मिळकतदारांचे सातबारा उतारे महापालिकेस प्राप्त झाले आहेत. त्यानुसार मिळकतदारांच्या नावासह जाहीर नोटीस प्रसिद्ध करून बोजा चढवण्यात येणार आहे. थकबाकी मिळकतदारांच्या विरोधात महापालिका ऑक्शन मोडवर आली आहे. टॉप मिळकतदारांची नावे गड्डा यात्रेत आणि शहरांच्या विविध भागात लावण्याची मोहीम शुक्रवारपासून सुरू झाली केली जाणार आहे. त्याप्रमाणे आता खुल्या मिळकतदारांच्या विरोधातही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. शहर आणि हद्दवाढ भागात सत्तर हजार मिळकतदार आहेत. या मिळकतदारांकडे चाळीस ते पन्नास कोटींची थकबाकी आहे. पन्नास टक्के मिळकतदार थकबाकी भरतात, मात्र इतर मिळकतदार प्रतिसाद देत नाहीत. नोटीस काढून त्यांचा पत्ता सापडत नसल्याने कारवाई कशी करायची हा मोठा प्रश्न महापालिका प्रशासनासमोर होता. पत्त्याचा शोध न लागणाऱ्या मिळकतदारांचे खरेदी खताच्या आधारे सातबारे उतारे प्राप्त करून त्या आधारे खुल्या जागेवर थकबाकीपोटी महापालिकेचे नाव लावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात पाच हजार मिळकतदारांच्या सातबारावर बोजा चढवण्याची प्रक्रिया चालू झाली. प्रतिसाद न देणाऱ्यांवर कारवाई. थकबाकीदार खुल्या मिळकतदारांचे उतारे कर संकलन विभागास प्राप्त झाले आहेत. अशा मिळकतदारांची नावे थकबाकीसह वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहेत. थकबाकी भरणाऱ्यांसाठी मुदत दिली जाणार आहे. जे थकबाकीदार प्रतिसाद देणार नाहीत त्यांच्या जागेवर महापालिकेचा बोजा चढवला जाणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.